त्या निमित्ताने मी मुद्दाम एक विडंबन आपल्यासमोर सादर करणार आहे. तर त्याच्या आधी पहा की आत्ता जे भावगीत सांगितलं त्याचं विडंबन कसं येईल पहा. गुलाबी थंडीत खिंडीत येना,
हा.
पण हे प्रियकर म्हणत नाहीये, तर एक गुंड म्हणतोय पहा. गुलाबी थंडीत खिंडीत येना, मुकाट खंडणी देना.
थंडीत हीत येना. हा, वा वा.
काय फुलाशी खेटून टपरीत येना, मुकाट खंडणी देना. धंदा तुझा आलाय भरा, बंगले तुझे किती भातरा, कंप्लेंट कराया जाशील खरा, गोळ्या घालीन येता घरा. माझे डोळे फिरले र तुझी इस्टेट पाहुनी र ये.
हम्म.
नवीन चालणाऱ्या नोटाच देना, हे महत्वाचं आहे. नाही तर तो काय करायचा, साहेबांनी बाद केलेला नोटा आणून द्यायचा. नवीन चालणाऱ्या नोटाच देना, मुकाट खंडणी देना. तर हे झालं विडंबन. आता विडंबन त्याच्या आधी एक पार्श्वभूमी ऐकवतो की सध्या शाळा आणि कॉलेजमध्ये मुलांचं प्रमाण फार वाढलेलं आहे. तर याच्यावरती मी एक संशोधन केलं आणि मला असं आढळून आलं की शाळा कॉलेज बुडवणारी पोरं वर्गात नियमित बसू लागली.
हम्म.
शाळा कॉलेज बुडवणारी पोरं वर्गात नियमित बसू लागली, कारण प्रत्येक पोरीत त्यांना आर्ची दिसू लागली.
वा वा वा.
तर आता ही पार्श्वभूमी आपल्या इथली नाहीये, वेगळीकडची आहे. मुद्दामून कॉलेजमध्ये मी हे विडंबन सादर करत असतो की एक मुलगा एका मुलीला आर्चीच म्हणायचा आणि तो तिला सारखं विचारायचा, माझ्याबरोबर फिरायला येशील का, डेटिंगला येशील का, हॉटेलिंगला येशील का, शॉपिंगला येशील का. परंतु त्या मुलीची इच्छा नसते. एक दिवशी ती मुलगी रस्त्याने चालत असताना तो तिला अडवतो आणि तिला म्हणतो, मला भरलं तुझं वारग.
मी तुझा उमेदवार ग.
या बात तरी म्हटलं आपलं पुणे विद्यापीठ हाय लेवलला कसं काय. मला भरलं तुझं वारग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एक मतासाठी माझं काळीज तुटतंय, जेव्हा बघतीस तू माझ्याकडं मला.
वार ग, मी तुझा उमेदवार ग. साठी काळीज तुटतय, बघतीस ग तू माझ्याकडे मला.
मला
आमदार झालं.
क्या बात है, क्या बात है सर, खूप मुलं हुशार आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, अभ्यासाव्यतिरिक्त जनरल नॉलेज पाहिजेच, त्याचा कधी कुठं उपयोग होईल काय सांगता येत नाही आपल्याला. तर तो मुलगा त्या मुलीला म्हणतो, आता मी तुला सांगितलं की तुझ्याकडे पाहून मला कसं वाटतंय, आता तू सांग की माझ्याकडे पाहून तुला कसं वाटतंय. मुलगी त्याला काय म्हणते पहा, नुसतं बावळट हे ध्यान र, तू काडी पैलवान र, नुसतं बावळट हे ध्यान र, तू काडी पैलवान र, तू दिसताच माझ असं डोकंच उठतंय, जवा बघतोस तू माझ्याकडं, जवा बघतोस तू माझ्याकडं, मला अंधार झाल्यासारखं वाटतंय.
वा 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 वा.
तो काय पिच्छा सोडत नाही. आणि ही मुलगी म्हणते, काय सारखं सारखं याचा त्रास होण्यापेक्षा आपण काय करू, एकदा याला भेटूच. मग तो त्या मुलीला, ती मुलगी त्याला सांगते की या या दिवशी या या वेळी आपण इथे इथं भेटूया. मग तो दिवस उजाडतो, ती वेळ येते, हा मुलगा तिच्या आधी जाऊन तिथं उभा राहतो आणि ती येताना दिसताच हा काय म्हणतो पहा. आता हे विडंबन आहे पहा, चाल तुमच्या लक्षामध्ये येईलच. हे उरात होते दडदड आरची भेटायला आली, हे महाराष्ट्राचं भजनच आहे. उरात होते दडदड आरची भेटायला आली, आणि अंगात भरले वार ही जीवाची दैना झाली. आधी अधीर झालो या, आता बधीर झालो या, आणि तिच्याच पाठी तिचं बी खानदान माग आलं या.
वा वा.
एकटी आली का?
नाही.
तिने सगळ्यांना व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती मेसेज केले, या एक मोठा निरोप समारंभ आहे, आणि तिच्याच पाठी तिचं बी खानदान माग आलं या, आणि हंत्यात जोरात घालून पोत्यात कानपट फोडलं या. झाले झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंग. खरं तर याचं दुसरं एक विडंबन आहे की नोटाबंदीवरचं, जे दोन हजार सतरा साली तुफान व्हायरल झालं होतं, परंतु ते न सादर करता मुद्दामून हे आपल्यासाठी सादर करतोय. भाऊ बंधान होती मला उकलून काढलं, आणि येईल त्यानं बी हात धुवून घेतलं. आपली ना पौराणिक काळापासून चालत आलेली परंपरा आहे. समजा आपण रस्त्याने चाललेलो आहोत आणि आपल्याला गर्दी दिसते, तिथं गर्दी कोणाला तरी मारते, आपण नाकासमोर जात नाही कधी, त्या गर्दीला बाजूला काढतो, ज्याला मारतात त्याला पाहतो, दोन त्याला लावतो, मग बाहेरातून आपल्या आपल्या मार्गाने आपण जातो. भाऊ बंधान होतीच्या मला बुकलून काढलं आणि येईल त्यानं बी हात धुवून घेतलं. डोळ भरून आलं या, डोळ भरून आलं या, तोंड सुकून गेलं या, आणि वाटतंय आता उगीच माती खाऊन आलो या. आणि पंत मुकाट पळतोय चिंगाट पेकाट मोडलं या, झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. आता पुढं काय केलं पहा, त्यांनी अलगद उचलून मला गाढवावर ठेवलं. M P S C U P S सीची मुलं सुद्धा एवढी तयारी करत नाही तेवढी तयारी त्या मुलीने केलेली होती. त्यांनी अलगद उचलून मला गाढवावर ठेवलं, आम्ही दोघे सख्खे भाऊ हाती टॅटून गोंधलं. पार टक्कल केलं या, पार टक्कल केलं या, दाढी मिसळून काढलं या, आणि तिच्याच हातून अंगवर राख्या बांधून आलो या. आणि काढून वरात नाचत्यात जोरात कोमात गेलो या. झाले झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. अशा वेळेस मित्रांना फार तिच्या बापाला म्हणाले माझे मित्र आहो बाबा, आता होणार हो तुम्ही याच्या लेकराचे आजोबा. त्याने उसात नेलं या, त्याने उसात नेलं या, बोळ तोंडात कोंबलं या, आणि पोकळ हिरव्या बांबून त्या सडकून काढलं या, आणि दंडन हाणत बडबड बडवत सेल्फी काढलं या. झाले झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. दहा पंधरा मिनिटं होतात. दहा पंधरा मिनिटांनी ती मुलगी पुन्हा तिथे येते आणि त्याला पाहून म्हणते, एक लाजरा साजरा मुखडा उंदरावानी सुकला ग. आता त्या मुलीने तिथे यायची काय आवश्यकता आहे का? त्याला चांगला चोप दिलेला आहे, पण मुली हुशार असतात. त्यांनी जर ठरवलं ना एखाद्याची खोड मोडायची तर ते सोडत नाही. एक लाजरा साजरा मुखडा उंदरावानी सुकला ग. तो म्हणतो दात काढून हसते बयान इथं मला धुतला ग, या खानदानाचा तुझ्या अवाका कळला ग, हौस फिटली डेटिंगची इथं मला धुतला ग.
ती म्हणते, नको परशा नको खचू, म्हण I love you Archu. तो म्हणतो, इथं नको तिथं जाऊ, आडोशाला उभं राहू, का हंत्यात एक लाजरा साजरा मुखडा उंदरावानी सुकला ग, दात काढून हसते बयानी तुम्हाला धुतला ग. पण जेव्हा हाच मुलगा राखी पौर्णिमेला आपल्या बहिणीकडून राखी बांधून घेऊ लागतो आणि तिला ओवाळणी देऊ लागतो, तेव्हा त्याची बहीण त्याला काय म्हणते बा? त्याची बहीण त्याला म्हणते की भावा बहिणीचं नातं भावा जन्मभर डोळ्यात साठव, भावा बहिणीचं नातं भावा जन्मभर डोळ्यात साठव, इतर मुलींना बघशील तेव्हा त्यांच्यामध्ये मला आठव.
वा वा.
राखी नाही, राखी नाही, अरे माझं काळीजच बांधलंय बघ, कुठलंही दुष्कृत्य करण्याआधी एकदा त्याच्याकडे बघ. द्यायचीच असेल ओवाळणी तर हीच दे रे आज, द्यायचीच असेल ओवाळणी तर हीच दे रे आज, तुला भाऊ म्हणताना मला वाटू नये लाज, तुला भाऊ म्हणताना मला वाटू नये लाज.
वा.